किती झालं हिशोब? किती झालं हिशोब?
शंभर.
शंभर. तू शंभर दिला ना त्यांना, आणि तू शंभरच देतलस, मग किती दिलंस?
नाही.
तर नमस्कार, Malvani Kitchen And Vlog मध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आज मी आता मी सध्या आहे असल डॅक, पण मी तुमका नेतेलय देवगडला. देवगडला म्हणजे पहिला आपण आज ज्या मंदिराचं दर्शन करताला होता हा दाभोळचा गणपती, नंतर विश्लेश्वर मंदिर आणि एक हडपीडाक श्री स्वामी समर्थांचं मठ आहे, थंय पण तुमका नेतले. तर असे तीन लोकेशन आज मी तुमका करवतले. तर मी आता सध्या नांदगाव देवगड या मार्गावर आहे. तर या साईडला जो मार्ग जातो तो सरळ देवगडला जातो. पहिला आपलं जे मंदिर येणार तो आहे श्री स्वामी समर्थांचा मठ, जो हडपीडला आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही डिजिटली राहा आणि मी तुमका व्हर्च्युअली नेतोय. चला. आणि याही बघा, ही आपली रिक्षा पण आज तयार आहे. मी आता बसतोय या रिक्षेत. तर आता मी हडपीडला आलोय आणि मागेच तुम्ही पाहू शकता स्वामी समर्थांचा हा भव्य असा चांगला मठ आहे. तर तुम्हाला मी स्वामी समर्थांची थोडीशी माहिती सांगतो. तर स्वामी समर्थ यांचा जन्म उत्तर प्रदेश हस्तिनापूर इथे झाला, नरसिंहा भांड इथे झालेला होता आणि कालांतराने ते अं, अक्कलकोट इथे आले आणि त्यांनी सन अठराशे अठ्ठावन्न साली समाधी घेतली. अं, त्याच्यानंतर जर त्यांनी जे उपदेश अं, जगासाठी, अख्ख्या जगासाठी दिले, जर ते जर तुम्हाला वाचायचं असेल तर गुरु चरित्र म्हणून त्यांचा ग्रंथ आहे, तर तो तुम्ही नक्की वाचा. आणि स्वामी समर्थ यांना प्रामुख्याने महाराष्ट्रात आणि कर्नाटकात खूप मान आहे आणि अख्ख्या जगात तर आहेतच. तर आता आपण टाइम न घालवता मठात जाऊया. किती झालं हिशोब? किती झालं हिशोब?
शंभर.
शंभर. तू शंभर दिला ना त्यांना, आणि तू शंभरच देतलस, मग किती दिलंस?
नाही. अं, नव्वद.
हा बरोबर. अरे ए, ए हिरो, आई ये. कोण होता तो?
ते वय ना.
हे किती दिलंस बघ जरा, यांनी तुका शंभर दिले ना,
हे मोज. चल चल घे, दहा घे, दहा घे, दहा घे.
त्यांना शंभरच दिले आणि परत रिटर्न खुळावलो. तर तुम्ही जसं इकडे एंट्री कराल मठात, तुम्हाला समोरच श्री स्वामी समर्थ, दत्तगुरु आणि गणपती बाप्पा यांची मूर्ती दिसेल. तर दत्तगुरु का, तर स्वामी समर्थ हे दत्तगुरूंना खूप मानायचे, आपले म्हणजे ते त्यांचे गुरुच होते आध्यात्मिक. त्याच्यासाठी इथे मध्यभागी दत्तगुरूंची मूर्ती आहे आणि स्वामी समर्थांना एक दत्तगुरूचा अवतारच मानतात. तर आता चला आपण मठात जर तुम्हाला एंट्री करतोय आणि हे बघा इकडेच बाहेर तुम्ही तुमची चप्पल काढून जाऊ शकता आणि ही तुम्हाला पार्किंगची पण सोय इकडे दिलेली आहे. आणि हा बघा हा मठाचा मेन द्वार आहे, प्रवेशद्वार आहे, श्री स्वामी समर्थ मठ हडपीड. तर चला आपण आता मठात जाऊया. तर आता आम्ही मठातून निघालो आहोत. आता दाभोळचा गणपती तुम्हाला दाखवेल मी, पण दाभोळचा गणपती जाऊच्या अगोदर पहिलं काय आमका लागली आहे भूक, कारण का सकाळपासून मी आणि काका काहीच खाल्लेला नाही यार. तर वाईस काहीतरी खाताव, तर काय खाताव तर दाखवतोय आणि मग आपण आपला प्रवास दाभोळच्या गणपतीसाठी पुढे कंटिन्यू करूया. तर आता माझ्यासोबत बोला, गणपती बाप्पा मोरया.
काय टाक.
तर आता दोन कटवडा आणि एक उसळपाव मागवली. हे बघा आम-, आम्ही दोघं कटवडेवाले, काका उसळपाव वाले, म्हणून काका समोर बसवला. तर आता बघूया कशी येते. <laughs> लय लाजता यो. तर बघ रे, मला फेमस होशील कोकणात तरी.
तांदूळ दिलेली आहे.
काय झाला, आप-, आपणाक जाऊचा देऊळ आहे गणपती बाप्पाच्या, बट त्याच्यात त्याच्यात मध्ये एक प्लॅन मध्ये थोडस आम्ही चेंज केलं. काय शिरगावला एक धबधबा आणि जो असता त्यातला त्या आता पण पाणी असतं डिसेंबर महिन्यात असं समजलं आमका, त्याच्यासाठी दिला, बट तो धबधबाच आमका भेटत नाही. आता काय समजत नाही काय होतात आता, आता बघते.
आली.